कार्याध्यक्ष गौतमजी गोडे, उपकार्याध्यक्ष सुमेशजी जाधव, सहसचिव सचिनजी किस्मतराव, सहखजिनदार निखिलजी जाधव. सल्लागार समितीमध्ये नंदकुमारजी मोगरे, सुधीरजी तेलवणे, बाळकृष्णजी पाटील, संजयजी पाटील, सौभाग्यवती कमलताई भोईर, श्री दत्तात्रय किरपन सर, श्री सुनील शिंदे, श्री सुनीलजी धलपे, राजारामजी डोंगरे, सौ अर्चनाताई पवार, अरुणजी कासार, विजयजी देशमुख. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार सुरेशजी अर्थात बाळामा म्हात्रे साहेब यांच्या सौभाग्यवती शारदाताई सुरेश म्हात्रेताई या ठिकाणी उपस्थित होत आहे. तेव्हा त्यांच्या आगमनाने या ठिकाणी या कार्यक्रमाची उंची अजूनच वाढणार आहे. सल्लागार समितीमध्ये दत्तात्रय किरपन सर, सुनीलजी शिंदे, सुनीलजी धलपे, अरुणजी कासार, विजयजी देशमुख, भानुदासजी भोईर, विनायकजी सापळे, श्वेताताई पांडव, मिलिंदजी भोईर उद्योजक.
सर, थोडं हे करतोय की तुम्हाला एक या स्पर्धेसाठी सगळ्यांना उत्सुकता लागली असेलच, या फुल तयारीत आहे. बट जेव्हा आपल्या माननीय खासदार यांना निमंत्रण द्यायला जेव्हा आम्ही गेलो होतो, तेव्हा त्यांच्या त्यांच्या मिसेस म्हणजे आपल्या मामी शारदाताई म्हात्रे यांनी सांगितले की ही स्पर्धा कशी मला सुद्धा बघायची आहे. त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला त्यांची उपस्थिती 5च मिनिटं तिकडे होते. तर आपण सुरुवात त्यांच्या डोळ्यांनी बघूया. आपल्या खालच्या नाक्यावरती आलेले आहेत, एक जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. आणि त्यांच्या देखत पहिल्यांदा हा आगळा वेगळा कार्यक्रम आणि आगळी वेगळी स्पर्धा आपण बघणार आहोत. खरं तर यांच्याकडे बघून असं वाटतं की इतका जबरदस्त गेटअप केलेला आहे की पहिली स्पर्धकच धडाकेबाज सिक्स मारणार. या सगळ्या स्पर्धकांसाठी एकच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की ही स्पर्धा सगळ्यांना फॉर्ममध्ये लिहिलं होतं की तुम्हाला कसला बीपीचा त्रास नाही, फोबिया नाही, या सगळ्या नियम निकषावर अटींवर आपण त्यांचे फॉर्म सिलेक्ट केलेले आहेत आणि या स्पर्धकांना आपण आता पुढे सुरुवात करणार आहोत. पण आता अर्थात ज्या मामींनी आम्हाला सांगितलं की मला सुद्धा ही स्पर्धा बघायची आहे, त्या आता आलेलेच आहेत, 5 मिनिटात 2 मिनिटात पोहोचतीलच, तर त्यांच्या समोर आपण ही स्पर्धा सुरुवात करूया. मी पुढील सूत्र देतोय मडके सरांकडे.
सल्लागार समितीमध्ये अरुणजी कासार, विजयजी देशमुख, भानुदासजी भोईर, विनायकजी सापळे, श्वेताताई पांडव, मिलिंदजी भोईर उद्योजक, जगदीशजी पवार, धनराजजी लोणे, प्रशांतजी म्हात्रे गब्या, श्री अपर्णाताई खाडे, दिलीपजी भोपतराव, उत्तमजी शेट्टी, नारायणजी राव, मनोजजी पानसरे, शकुंतलाताई गावंडे, निलेशजी मांजे, राकेशजी वारगडे, अनंताजी पाष्टे, सुधीरजी काबाडे, प्रतिभाताई भागवत, निलेशजी मांजे, गौरीशंकर अग्रवाल, व्यंकटेश देवल झुजर रासवाला.
इक्बालजी मेमन, कल्पेशजी जगे, अंकुरजी पात्रे, मिलिंदजी देशमुख, निर्मलाताई निलिमाताई काबाडी आणि अलकाताई बोरसे यांच्या समवेत नियोजन समितीमध्ये अजितजी पोद्दार, डॉक्टर सनी किस्मतराव, श्रीकांत चव्हाण, कौस्तुभ लिमये, राजेश पाठारे, कुणाल जाधव, विकासजी लोंढे आणि कायदेविषयक सल्लागार म्हणून ॲडव्होकेट प्रवीणजी गव्हाळे, समन्वयक म्हणून श्री doctor Yogesh Bhanushali, print media Janardan Mere, Sunil Kedare, Pankajji Pawar, Sunilji Mahajan, Dhanashree Pathare, त्याचप्रमाणे प्रसिद्धी प्रमुख म्हणून पंकज पवार, हर्षल अस्वानी, सानिका पांडव, हर्ष.
खासदार सौभाग्यवती आजच्या या हिरकणी स्पर्धेत होत आहे. प्रत्येकाला आवर्जून वाटावी अशी ही स्पर्धा आहे, बघण्यासारखी स्पर्धा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांची गर्दी खचाखच भरलेली आहे.
खरं तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विग्रहाचं पूजन होणार आहे. सौभाग्यवती शारदाताई सुरेश अर्थात बाळमामा म्हात्रेताई यांच्या शुभ हस्ते एका विशेष टाकचं उद्घाटन होणार आहे. अर्थातच नाशिकमधील छत्रपती सेना यांनी 2021 मध्ये तब्बल 71 किलोचा आपल्या कुलदेवतेमध्ये, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जसा आपल्या कुलदेवतेचा टाक असतो तसा छत्रपती शिवाजी महाराजांचा टाक तब्बल 71 किलोचा बनवलेला आहे. त्या टाकचं अनावरण या ठिकाणी सौभाग्यवती शारदाताई म्हात्रे अर्थात आपले खासदार सुरेशजी म्हात्रे साहेब, बाळामामा म्हात्रे साहेब यांच्या सौभाग्यवती यांच्या शुभ हस्ते त्या टाकचं उद्घाटन होईल, अनावरण होईल. तसंच या उत्सव समितीचे, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोषजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांच्या विग्रहाला पुष्पहार अर्पण करण्यात येईल, पूजन करण्यात येईल आणि त्यानंतर ही स्पर्धा सुरू करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. अर्थात नाशिक येथील छत्रपती सेना अध्यक्ष चेतन शेलार यांनी 2019 मध्ये विश्वविक्रम केलेला आहे. 13 फुटाची उंच विश्वविक्रमी झिरोटोप त्यांनी तयार केलेला आहे. 2020 मध्ये 131 किलोचा 13 फूट रुंद असलेली 131 किलोची भवानी तलवार त्यांनी तयार करून विश्वविक्रम केलेला आहे. 2021 मध्ये 71 किलोचा टाक छत्रपती शिवरायांचा बनवलेला आहे. 2022 मध्ये 131 किलोच्या वजनाची वाघ नख बनवलेली आहे. 2023 मध्ये 71 किलोची कट्यार, 15 किलो चांदीचा पाळणा आणि 21 फूट लांब 61 कवड्यांची माळ त्यांनी बनवलेली आहे. 2024 मध्ये 8 बाय 8 फुटाचा सुवर्ण होन, म्हणजे छत्रपती शिवरायांनी जे नाणी स्वतःची तयार केली तो सुवर्ण होन, सोन्याचा होन बनवलेला आहे. आणि यावर्षी ज्या पायरीने विश्वविक्रम केला, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, जगदीश्वराच्या पायरीला ज्या ज्या वेळा छत्रपती शिवरायांचा चरण स्पर्श होईल त्यावेळेला माझ्या मस्तकावर शिवरायांच्या पायाची धूळ लागेल, या उदात्त आणि पवित्र भावनेने हिरोजी इंदुलकरांनी रायगड बांधल्यानंतर जी एकमेव मागणी केली त्या रायगडावरील कर्तव्य निष्ठेची पायरी 2025 मध्ये नाशिक येथील छत्रपती सेनेने बनवलेली आहे. अशा विश्वविक्रमी शिवरायांच्या टाकचं या ठिकाणी अनावरण. 2 दिवस हा टाक आपल्या सर्वांसाठी दर्शनासाठी खुला असणार आहे. तेव्हा या टाकचं अनावरण सन्माननीय शारदाताई सुरेश म्हात्रे अर्थात लोकप्रिय खासदार बाळा म्हात्रे यांच्या सौभाग्यवती शारदाताईंच्या शुभहस्ते या टाकचं अनावरण होईल. त्या अगोदर उत्सव समितीचे, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोषजी शिंदे साहेब अर्थात आपणा सर्वांचे लाडके संतोष भाऊ यांच्या शुभहस्ते छत्रपतींचं पूजन आणि या टाकचं अनावरण होईल, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. प्रत्येक मावळा या ठिकाणी म्हणत असतो की देवा जन्म दिला तरी पुढील जन्मी एक फूल म्हणून जन्माला दे. थोडा आवाज वाढवा. फूल म्हणून जन्माला दे आणि त्या फुलाची जागा माझ्या राजांच्या पायरीवर असू दे. कारण सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्मच काय, हा जन्मच काय, हजारो जन्म घेतले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही. याच शिवरायांवर प्रेम असलेले आपण सर्व मावळे या ठिकाणी शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. अर्थातच या ठिकाणी नाशिक येथील छत्रपती सेना या संघटनेने 2021 मध्ये बनवलेला 71 किलोग्रॅमचा टाक छत्रपती शिवरायांना आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करावं. खरं तर संपूर्ण जगामध्ये अनेक मंदिर आहेत, परंतु ज्या राजाचं एकही मंदिर नाही, परंतु जो राजा सर्वांच्या हृदयस्थ बसलेला आहे, असं म्हणतात छत्रपती शिवरायांचं मंदिर नाही, परंतु मंदिरामध्ये देव ज्यांच्यामुळे आहेत ते आमचे राजे शिवछत्रपती.
यांचं पूजन या टाकच्या माध्यमातून प्रत्येकाने यावं आणि दर्शन घ्यावं यासाठी तब्बल 71 किलोग्रॅम वजनाचा शिवरायांचा टाक या ठिकाणी त्याचं अनावरण सौभाग्यवती शारदाताई सुरेश बाळामा म्हात्रे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होत आहे. मी सन्माननीय सर्व शिवजयंती उत्सव समिती आणि अध्यक्ष संतोषजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण या अनावरणाच्या निमित्ताने उपस्थित राहावं ही विनंती.
एकच प्रश्न जरा, एकच प्रश्न पेनचा मांडायचा होता.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय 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 भवानी.
8 फूट उंच आणि 70 किलोग्रामचा हे टाक आहे.
71 किलोग्राम वजनाच्या या डोळ्यांना दिपवणाऱ्या, पारणे फेकणाऱ्या आणि खऱ्या अर्थाने या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम त्या टाकचं आपल्याला दर्शन होतं. त्या टाकचं अनावरण झालं. सर्वांनी जोरदार टाळ्यांचा गजर करून या अतिशय पवित्र, मंगलमय आणि ऐतिहासिक अशा घटनेला साक्षीदार होण्याचा मान मिळवलेला आहे. आपणा सर्वांना खरंच मनापासून आनंद होतो की नाशिक येथील छत्रपती सेनेने हा टाक बनवून विश्वविक्रम केलेले, विश्व रेकॉर्ड झालेले. 2021 मध्ये 71 किलोग्रॅम वजनाचा हाच टाक विश्वविक्रमामध्ये नोंद झालेली आहे आणि त्याचं दर्शन या ठिकाणी 2 दिवस आपल्याला होणार आहे. त्यामुळे सर्वांनी याचा आनंद घ्यायचा आहे. आदरणीय सौभाग्यवती शारदाताई सुरेश म्हात्रे, अर्थातच आपले लोकप्रिय खासदार बाळामामा म्हात्रे यांच्या सौभाग्यवती शारदाताई यांनी हिरकणी बुरुज चढणाऱ्या या महिलांचं कौतुक करण्यासाठी स्वतः या ठिकाणी उपस्थित राहण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या आवर्जून उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. हर हर महादेव अशा या ठिकाणी होत आहेत. महाराजांनी उपस्थित आहात.
शिवजयंती उत्सव आणि संतोष भाऊ शिंदे यांच्या संकल्पनेतून अभिनव असा हा उपक्रम शहापूरकरांनी नाही, संपूर्ण ठाणे जिल्ह्याने पाहिला नाही अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी संपन्न होतो. म्हणून आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. शिवप्रेमी असलेले आमचे दादा भालके या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे संतोषजी मडके सर उपस्थित, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे.
कॅन्सल करून टाकला.